Hello friends, welcome back to my Sanvi Fashion YouTube channel. चाळीस प्लस चाळीस पार केलेल्या महिलांकरिता, स्त्रियांकरिता खूप सुंदर आणि त्यांना स्टायलिश तसेच यंगेस्ट लुक दिसावं त्यासाठी कशा प्रकारच्या कुर्ती वेअर करायला पाहिजे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण कुर्ती हे सगळेच जण घालतात आणि चाळीस प्लस वुमनना कुठल्या प्रकारच्या कुर्ती ह्या त्यांना सूट होतं आणि त्यांना कम्फर्ट वाटतं, त्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीची तुम्ही कुर्ती वापरू शकता तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तसेच नवनवीन आणि फॅशन तसेच ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. चाळीस प्लस झालेल्या वुमनना खूप प्रश्न पडतो की कशा प्रकारचे कुर्ती वेअर करायला पाहिजे जेणेकरून त्या आपण चांगलं दिसू. तर ज्यांचं थर्टी फाईव्ह प्लस असेल किंवा फोर्टी प्लस असेल तर अशा महिलांनी काय करायचं आहे की तुम्ही क्लासिकही दिसाल तसेच तुम्ही सिम्पल देखील दिसाल. सिम्पल लुक दिसावं तसंच ओव्हर वाटू नयेत असं खूप जणांना असं वाटतं आणि त्यासाठीच तुम्ही कॉटनच्या कुर्तीचा सेट नक्कीच यूज ट्राय करू शकता. कारण आता मार्केटमध्ये कॉटनच्या कुर्ती सेट हे खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे. तर कॉटनचे कुर्ती सेट हे तुम्हाला खूप सिम्पल आणि एलिगंट लुक देतं, तसेच तुम्हाला तुमच्या वयानुसार ते शोभायला देखील लागतं, तसेच तुम्ही त्यामध्ये कम्फर्ट देखील फील करता. आणि म्हणून आपण जेव्हा वेळेस चार चौघामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला कम्फर्ट वाटावं त्या पद्धतीचेच आपण नेहमी कुर्ती चूज करतो किंवा कुठलेही कपडे वेअर करत असतो. आणि म्हणून कुर्तीचा प्रश्न आला तर तुम्ही कॉटनच्या कुर्ती नक्की चूज करू शकता, हे तुम्हाला खूप क्लासिक लुक देतं. त्यानंतर आहे जर तुम्हाला थोडं हेवीमध्ये कुर्ती घ्यायची असेल तर हेवीमध्ये कुर्ती सिलेक्ट करताना तुम्ही त्यामध्ये थोडे डार्क रंगाचे कुर्ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. परंतु त्या डार्क रंगाचे कुर्ती सिलेक्ट केल्यानंतर त्यावरचं जे वर्क आहे ते सिम्पल, अगदी सिम्पल असायला पाहिजे किंवा कुठले डायमंड्सचे आणि स्टोनचे वर्क असेल तर अगदी वन लेअरमध्ये सिम्पल वर्क असेल तर असे देखील तुम्ही कुर्ती वेअर करू शकता. तसेच तुम्ही यामध्ये व्हाईट रंग, पिंक रंग आणि फेंट रंगमध्ये फेंट रंग डार्क खूप जास्त डार्क न वापरता असे लाईट रंगाचे कपडे जर तुम्ही यूज केले तर तुम्ही सिम्पल आणि छान असं लुक तुमचं दिसून येईल आणि म्हणून तुम्ही या पद्धतीची कुर्ती वेअर करू शकता. तसेच अम्ब्रेला पॅटर्नची कुर्ती देखील तुम्ही वेअर करू शकता. अम्ब्रेला पॅटर्नची कुर्ती हे तुम्हाला खूप छान लुक देतं. तसेच बघा, पोट बाहेर निघालेलं असेल किंवा इतर काही शेपचा प्रॉब्लेम असेल तर मग अशा वेळेस तुम्ही अम्ब्रेला पॅटर्न, अनारकली पॅटर्न नक्कीच यूज करू शकता. कटमध्ये तुम्ही येलो रंग तसेच त्यावरती लॅगिन आणि लॅगिनऐवजी तुम्ही यामध्ये अँकल पॅन्ट सूट जे असतात ते तुम्ही नक्की ट्राय करा, कारण अँकल पॅन्ट हा दिसायला देखील छान स्टायलिश दिसतं. तसेच यावरती असलेली ओढणी हे देखील तुम्हाला खूप कुर्तीला छान लुक देतं. त्यामुळे या पद्धतीचे सेट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही कॉटनचे फॅब्रिक असलेले जे कुर्तीज आहे ते तुम्ही नक्की येऊ शक करू शकता. यामध्ये प्लाझो पॅटर्नमध्ये देखील कुर्ती आणि खाली पॅन्टमध्ये प्लाझो अशा पद्धतीचे देखील कॉम्बिनेशन खूप छान तुम्हाला दिसेल. तसेच टाईट लॅगिन अजिबात घालू नये. टाईट लॅगिन घातल्याने तुम्हाला ते कम्फर्ट वाटत नाही आणि समोरच्याला वाटत नाही. त्यामुळे आपण तुम्ही प्लाझो पॅटर्नचे पॅन्ट जे आहे हे तुम्हाला अतिशय उत्तम दिसेल. तर तुम्ही प्लाझो पॅटर्नचे किंवा स्ट्रेट प्लाझो येतो तर त्या पद्धतीचे पॅन्ट असलेले जे कुर्तीज आहे ते वेअर करू शकता. तर यामध्ये तुम्ही या पद्धतीच्या कुर्तीज वेअर नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.